नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कुर्मा पुरी कसे करतात ते पाहणार आहोत. पुरी करण्यासाठी मी ह्या वाटीने चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. गव्हा गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहोत आपण. आणि चवीपुरतं मीठ, एक चमचाभर साखर घेतलेला आहे. आता ह्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालते, दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन. आता ह्या पिठामध्ये मी दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालते आणि पीठ आपण घटसर मळून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता ह्या सर्व आपण रवा, मीठ, साखर आणि तेलाचं मोहन घातलेलं आहे गव्हाच्या पिठामध्ये, सर्व आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी पाणी घालून थोडं थोडं पाणी घालत, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही असं पीठ मळून घ्यायचं आहे. का तर आपण ह्यामध्ये रवा घातलेला आहे, रवा नंतर फुलून पीठ घट्ट होतं आहे, त्यामुळं मध्यम आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. पुरीसाठी आपण पीठ मळून घेतलेलं आहे, चांगलं मळून झालेलं आहे. आता हे झाकून ठेवते, एक अर्धा तास झाकून ठेवते, त्यानंतर आपण पुऱ्या करायला घेऊयात. कुर्मा करण्यासाठी मी गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, हे फ्रोझन मटार घेतलेले आहेत, बटाटा दोन छोटे बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत, फ्लावर बारीक चिरलेला आहे. आता हे सर्व एक पाच मिनटं मी शिजवून घेते. हे कुर्मा कुर्मा करण्यासाठी आपण भाज्या वा वाफून भाज्या शिजायला ठेवलेत. तर वाटण करण्यासाठी मी ओलं खोबरं घेणार आहे. ओलं खोबरं, आलं बारीक चिरून घेतलेलं आहे, लसूण आणि ह्या ह्यामध्ये खसखस, मगजबीज आणि तीळ भिजत घातले भिजत घातलेला आहे, हे यामध्ये घालते. ह्याच्यातील पाणी काढून ह्यामध्ये घालते आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला वाटून घेते. कुर्मा करण्यासाठी मी भाज्या वाफून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये फ्लावर, गाजर, मटार, बटाटे हे सर्व भाज्या वाफून घेतलेल्या आहेत आणि पाणी त्या पाणी नितळून घेतलेलं आहे. पनीरचे तुकडे घेतलेले आहेत, एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कांदा, थोडेसे काजू घेतलेले आहेत, लवंग, दालचिनी, चक्रीफूल आणि तेजपत्ता घेतलेला आहे, पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आपण ग्रेव्ही करून घेतलेलं आहे. खोबरं, आलं, लसूण, मगज बीज, तीळ, खसखस यांचे सर्व ग्रेव्ही करून घेतलेलं आहे. आता आपण कुर्मा भाजी करून घेऊया. कुर्मा करण्यासाठी मी आधी काजू आणि पनीर तळून घेणार आहे. त्यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये काजू घालते. काजू चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. चांगले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर पनीर तळून घेते. पनीर थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. पनीर चांगले तळलेले आहेत, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. तर ह्या तेलामध्येच आपण फोडणी करून घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घाल मोहरी घालते. तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर खडा मसाला, तेजपत्ता, चक्रीफूल, दालचिनी, लवंग, त्यानंतर कांदा आणि टोमॅटो घालते. यामध्येच एक चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर भाजले जातील. कांदा टोमॅटो चांगलं परतून घेते. कांदा टोमॅटो चांगले भाजलेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण आलं, लसूण, खोबरं यांचं वाटण करून घेतलेलं आहे ते घालते. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालते. तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण भाज्या वाफून घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या यामध्ये घालते. त्यानंतर यामध्ये धणे पावडर घालते. धणे पावडर. त्यानंतर यामध्ये आपण दोन चमचे मिरची पावडर घालायचं आहे. सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित. आता आपण हे भाज्या शिजवलेलं जे पाणी निथळून घेतलेलं आहे ते पाणी राहिलेलं आहे ते यामध्ये घालते मी. आणि ही भाजी चांगली एक पाच मिनटं शिजवून घेऊया. यामध्ये आपण काजू आणि पनीरचे तुकडे घालूया. आता ही भाजी आपण पाच मिनटं शिजवून घेऊया, का तर आधी आपण सर्व भाज्या शिजवूनच घेतलेल्या आहेत, त्यामुळे शिजवायला जास्त वेळ लागत नाही. पाच मिनटं शिजवून घेऊया, त्यानंतर गॅस बंद करून घेऊया. कुर्मा भाजी चांगली शिजलेली आहे, तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेते आणि ही भाजी मी एका डिशमध्ये काढून एका बाउलमध्ये काढून घेते. पुरीसाठी आपण पीठ भिज भिजवून ठेवलं होतं, चांगलं भिजलेलं आहे. आता ह्याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊयात. पुरी लाटण्यासाठी मी पिठातील छोटासा गोळा घेते. एवढा गोळा घेतलेला आहे. ह्याला आपण तेल लावून लाटायचं आहे, म्हणजे पुऱ्या जास्त तेलकट होत नाहीत. पीठ लावलं म्हणजे तेलही आपलं खराब होतं आणि पुऱ्याही खूप तेलकट होतात. त्यासाठी मी तेल लावून लाटणार आहे. अगदी अलगद हातानं लाटायचं आहे, जास्त जोर द्यायचा नाही.
मध्यम आकाराच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. साधारण या या जाडीची पुरी लाटून घ्यायचं आहे. आता मी हे तळून घेते. पुरी तळण्यासाठी मी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की नाही चेक करण्यासाठी मी पिठाचा थोडा गोळा टाकून बघते. वरती तरंगायला लागला म्हणजे तेल गरम चांगलं गरम झालं आहे असं समजावे. पिठाचा गोळा वरती तरंगायला लागला आहे म्हणजे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही पुरी त्यामध्ये घालते. एका बाजूनी चांगली तळल्यावरच मग उलटून घ्यायचं आहे. पुरी एका बाजूनी चांगली भाजलेली आहे. आता मी हे उलटून घेते. पुरी एका बाजूने चांगली भाजलेली आहे. आता मी हे उलटून घेते. एकदम टम्म फुगलेली आहे बघा पुरी. तर ह्या बाजूने चांगली भाजलेली आहे. तर परत उलटून घेते. दोन्ही बाजूनी पुरी चांगली भाजलेली आहे आणि टम्म फुगलेली आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच बाकीच्या पुऱ्या मी तळून घेते. फुगलेली गव्हाच्या पिठाची पुरी आणि कुर्मा तयार झालेला आहे. ते सर्व मी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.